नमस्कार, मी अश्विनी पुरी, DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
अगदी सन्मानाचा आपल्या अस्तित्वाच्या या लढाईत सहभागी व्हा. म्हणून येत्या निवडणुकीत
महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी जोमात सुरू आहे. मतदानाला अवघे काही दिवस शिल्लक आहे. येत्या 20 नोव्हेंबर रोजी मतदान होणारे निवडणुकीची रणधुमाळी सुरू असल्यानं संगमनेर विधानसभा मतदारसंघामध्ये ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉक पक्षाकडून भागवत धोंडीबा गायकवाड निवडणूक लढवत आहेत. भागवत गायकवाड यांनी झंझावाती प्रचार करत संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढलाय. मतदारांचाही त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. त्यांच्या जाहीरनाम्यातील काही विषयांनी लक्ष वेधून घेतलंय. तसेच येत्या 23 तारखेला संगमनेरचा आमदार मीच होणार असा विश्वास देखील भागवत गायकवाड यांनी व्यक्त केला. संगमनेर शहरातील प्रचारानंतर त्यांनी DSNews24शी संवाद साधलाय. नेमकं काय म्हणालेत भागवत गायकवाड, एकदा बघूयात.
जाहीरनाम्यात अजून असा एक विषय आहे, 500 रुपये नोटबंदी संदर्भात आहे आणि गौण खनिज संदर्भात पण विषय आहे. काय ते विषय काय आहे तो?
सर, गौण खनिज आहे ना, त्याच्यावर विनाकारणच शेतकरीच भराडला जातो. कारण कोणाला लेवल करायचे असते, कोणाला घराला भर टाकायचे असते आणि त्याच्यामध्ये 2 नंबरचाच पैसा जास्त तयार होतो आणि त्यांच्यावर बंधन येतात. त्याच्यामुळे उलट डेव्हलप होईल, स्वच्छता होईल, म्हणजे शेतकऱ्यांना त्याच्यामुळं म्हणजे त्यांची शेती आणि घरं बिरं बांधायला याला त्याला सगळी मदत होईल. त्याच्यावरचे निर्बंध मी पूर्णपणे हटवणार आहे.
आणि 500 रुपये नोट.
आणि 500 रुपयाची नोट माझ्यावर असं म्हणणं आहे का अजूनही 500 रुपयाच्या नोटेमुळं भरपूर काळा पैसा तयार होतोय. त्याच्यामध्ये जर आता तुम्ही जर बसचं तिकीट चहासुद्धा 5 रुपयाचा आपण यांनी देतोय पेटीएमने, तर मग 500 रुपयाची नोट कशाला पाहिजे? ती सुद्धा पूर्ण बंद करण्याचा माझा विचार आहे. फक्त 200 रुपयाच्या नोटापर्यंतच, म्हणजे वाहतूक करायला ते अवघड जाईल. 200 रुपयाची नोट असं बंडल जास्त मोठे, तर त्याच्यामुळं तो भ्रष्टाचार कमी होईल, काळा पैसा.
तुम्ही त्या जाहीरनाम्यात अजून असंही म्हटलं की महिलांबरोबर पुरुषांनाही पण अर्ध तिकीट देण्याचा एक विषय मांडला आहे.
हा, तर मी या विचाराचा आहे का पुरुष आणि महिला असं काही जातभेद भेदभाव कोणत्याच गोष्टीत नको आहे. परंतु ही गोष्ट आणि आपल्याला पर्यावरणाचा जर रास आणि महामंडळ टिकवायचं असेल तर मग दोघांनाही भेदभाव पण नको आणि दोघांनाही जर दिलं, नवरा बायकोंनी संग प्रवास केला तर ती लेडीज पण सेफ्टी राहील. याच्यामुळं थोडंसं ती अडचण येते आणि खाजगी वाहनं जर रस्त्यावर कमी येतील, रहदारी कमी होईल आणि पर्यावरणाचं जे प्रदूषण होतं आहे ते पण कमी होईल.
23 तारखेला संगमनेरचा काय निकाल लागेल?
23 तारखेला परिवर्तन तर होईन असं मला वाटतंय, म्हणजे निश्चितच होईल.
पण काय कसं परिवर्तन होईल?
आता मला तर मीच विजय होईन असं मला वाटतंय, कारण की मी अतिशय निस्वार्थीपणे प्रचार करतोय. मी सगळ्यांना सांगतो की तुम्ही पैसे देणाऱ्याला तर अजिबात मतदान करू नका आणि यावेळेस बदल करा, असा माझा एक आग्रह आहे.
मतदारांना काय आव्हान कराल तुम्ही?
मतदारांचा पण मला प्रतिसाद मिळतोय का आम्ही परिवर्तन करणार आहे. तर दारूबंदीचा माझा विषय असा आहे का त्याच्यामुळं खरोखरच त्याच्यामधून एक तर हे लय बुडतंय, महसूल लय बुडतोय, कारण 2 नंबरने जास्त विकले जाते आणि त्याच्यापेक्षाही जे गरीब कुटुंब आहे ते फार देशोधडीला लागतात आणि ते जे पुरुषप्रधान संस्कृती ती स्त्रियांवर लय अत्याचार करते, मारझोड करतात आणि बाकीचं शिक्षण बिक्षण होत नाही मग त्या मुलांचं, त्यांच्या मुलांचं अतिशय असं ते भयानक.
निवडणूक एक 5-6 दिवसावर राहिली आहे. तुमचा प्रचार कसा चालू आहे संगमनेर शहरामध्ये?
संगमनेर शहरात मी प्रत्यक्ष भेटीवर भर दिलेला आहे आणि अतिशय चांगला प्रत्यक्ष भेटल्यामुळे उमेदवार ते बोलते आमच्याकडे आजपर्यंत कुणी आला नाही, तर ते माझं फार चांगलं स्वागत करतात आणि मलाही त्यांना भेटण्यात फार आनंद होतो. परिवर्तनाची नांदी दिसते.
कसा प्रतिसाद आहे मतदारांचा तुम्हाला?
एकदम चांगला प्रतिसाद आहे. माझं ठिकठिकाणी असं नारळ देऊन असं सत्कार करतात आणि प्रत्यक्ष भेटण्यात ते मला अतिशय चांगला रिस्पॉन्स देतात. म्हणजे एकमेकाला आम्ही दोघं एकमेकाला रिस्पेक्ट, टेक रिस्पेक्ट आणि गिव्ह रिस्पेक्ट.
मतदारसंघात कुठं कुठं प्रचार चालू म्हणजे झाला तुमचा असा आणि कोणता बाकी?
मी माझा तळेगाव गट घेतला आहे, साकूर गट घेतला आहे, संगमनेर.
DSNews24साठी अश्विनी पुरी, संगमनेर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.